ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत मार्तंड विजय अध्याय 14. 1 लक्ष घोडदळ, 2 कोटी रथ, 4 कोटी हत्ती व असंख्य असे पायदळ घेऊन रणवाद्य वाजवीत, गर्जना करत आणि अंगात चिलखत घालून हत्यारांनी सज्ज होऊन कुंतलोमा वेगाने रणभूमीच्या दिशेने निघाला. जेव्हा तो रणभूमीवर दाखल झाला तेव्हा गुप्तहेरांनी जाऊन ही खबर इंद्राला सांगितली. इंद्र धावतच शिवापाशी गेला आणि दैत्यांच्या आगमनाची बातमी शिवाला दिली. इंद्र हा थरथर कापत हात जोडून उभा राहिला. शंकर जयनंदीला युद्धासाठी पाठवतो. इंद्र हा अत्यंत घाबरलेला आहे हे शिवाने ओळखले. तो इंद्रांना म्हणाला, हा दैत्य जरी तुला भयंकर वाटला तरी तो त्याचा बंदोबस्त हा जयनंदीच करेल. तू भिवू नको, तू जा आणि तुझे सैन्य घेऊन तू निघ. मार्तंड भैरव जयनंदीला म्हणाला की त्वरेने तू जा आणि त्या दैत्यांचा वध करू नये. जयनंदी युद्धक्षेत्रावर येतो. प्रचंड मोठे सैन्य घेऊन जेव्हा जयनंदी येऊन दाखल झाला तेव्हा स्वतः शिवच उठून आला की काय असा सर्वांना संभ्रम पडला. कारण त्याची 5 मुखे असून 10 दाता त्रिशूळासह डमरू, पिनाक, धनुष्य, खडाग, परशु, अंकुश वगैरे आयुधे होती. मस्तकावर जटामुख असून चंद्रकोर होती. अंगाखांद्यांवर नाग होते. गळ्यात मुंडकांच्या माळा रुळत होता. तो शिवाचा अत्यंत आवडता होता. फक्त याची खूण म्हणून तो शिवाचा निळा कंठ याचा तो नव्हता. तेवढा फरक वगळला तर तो दिसण्यात प्रतिशंकरच दिसत होता. युद्धाला आरंभ होण्यापूर्वी रणक्षेत्राच्या पूर्वेकडे देवांचे सैन्य व पश्चिमेकडे दैत्यांचे सैन्य युद्धासाठी सज्ज होते. तेव्हा कुंतलोमा रथ घेऊन पुढे आला आणि त्याने जयनंदीला त्याचा परिचय विचारला. त्यावर दैत्यांचा हेर पुढे आला व हात जोडून त्याने जयनंदीचा पराजय करून दिला. जयनंद हा शिवांचा गण आहे असे समजल्यावर दैत्य खदाखदा हसू लागले आणि म्हणाले, अरे हा साधा दास माझ्यापुढे काय उभा राहणार? तो पुढे जयनंदीला म्हणाला, तुझा स्वामी भस्मासुराच्या भीतीने एकदा पळत सुटला होता. तेव्हा विष्णूने कपटाने अनुसरास मारून त्याला सोडवला होता. आता तू त्याचे ऐकून युद्धासाठी आला आहेस का? असे असू दे, आता मी तुला जीवनदान देतो. तू सुखरूप माघारी जा आणि तुझ्या धन्याला म्हणजे शिवाला येथे पाठवून दे. तुझ्यासारख्या नोकराला मारलं तर तिन्ही लोक मलाच हसतील. त्यावर संतापून जयनंदी बोलला, अरे पाप्या, शिवनिंदका, तू शतमूर्ख आहेस. तुझे मरण जवळ आले आहे म्हणून तू भ्रमिष्ट होऊन वाचाळपणा करत सुटला आहेस. तुला आता शिक्षा ही करावीच लागेल. तुझी जीभ छाटून तिचे तुकडे तुकडे करेन. तुझे सैन्य छिन्न विछिन्न करून तुझ्या बायका पोरांना मीच रडवेन. कुंतलोमा व जयनंदीचा संग्राम. तेव्हा हा कुंतलोमाने मोठी गर्जना केली आणि बाणांचा वर्षाव हा सुरू केला. जयनंदीने ते बाण अंधारीतच तोडले आणि विषाने माखलेले बाण काढले. ते बाण जेव्हा सनसनत निघाले तेव्हा दैत्याने शक्ती सोडली, परंतु त्या शक्तीला न जुमानता हे बाण येऊन हृदयावर आदळले. तेव्हा तिरीमिरी येऊन कुंतलोमा बेशुद्ध पडला, परंतु त्याच्या हृदयात अमृतकुपी असल्यामुळे तो पुन्हा सावध होऊन त्याने बाण उपटून काढले आणि सेवकाला बोलून वैद्याला आणले. वैद्यांच्या दिव्य औषधींचा परिणाम होऊन बाणांच्या जखमा भरून देह पूर्ववत झाला. तेव्हा त्याने धनुष्य उचलून 6 प्रखर बाण सोडून दिले. ते जयनंदीने वरच्यावर तोडले. तेव्हा दैत्याने एक प्रखर अशी शक्ती टाकली, पण त्या शक्ती जयनंदीने जेव्हा निष्फळ केल्या तेव्हा त्याने बाणांवर मोहनास्त्राची योजना करून सर्व शत्रुसैन्य भ्रमिष्ट केले आणि बाणांचा वर्षाव चालू केला. हे पाहून जयनंदीचे 5 बाण माहेश्वर मंत्रपूर्वक होऊन सोडून दिले. या शस्त्राचा प्रभाव एवढा होता की त्याने मोहनास्त्र तर गिळलेच, पण दैत्याचा सारथी मारून ते त्याच्या कंठात जाऊन रुतले. त्यामुळे कुंतलोमा भानरहित झाला आणि रथात कोसळला. दैत्यसेनात मोठा हाहाकार माजला. वीर पुन्हा उठून दुसऱ्या रथावर चढला आणि रागारागाने त्याने वज्रासारखे जरा बाण जयनंदीवर सोडले, जेणेकरून जयनंदीचा सारथी मरण पावला. ध्वज मोडून पडला आणि तो बेशुद्ध होऊन खाली पडला. त्यामुळे दैत्यसेनेला आनंद झाला आणि ती दुप्पट उत्साहाने देवांवर तुटून पडली. लवकरच जयनंदी सावध होऊन उठला आणि त्याने विषाने माखलेले बाण घेऊन त्याचा मारा सुरू केला की दैत्यांचे सैन्य पटापट मारले जाऊन ते पळू लागले. कुंतमोलाही बेशुद्ध झाला, पण लगेचच सावरून तो दुसऱ्या रथात चढला आणि बाण सोडू लागला. त्या बाणांचे तेज असे दिव्य होते की त्यामुळे जयनंदीसह सर्वांचे डोळे दिपून जाऊन त्यांच्यासमोर अंधारी आली. देवसैन्य निश्चित पडले. जयनंदीचा रथ तर कुठल्या कुठे भरकटत गेला. त्यांचा सारथी गतप्राण झाला. त्यांच्या धनुष्याचे तुकडे तुकडे झाले आणि ध्वज मोडून पडला. काय करावे हे सुचेनासे झाल्यामुळे तो अस्वस्थ झाला. तेव्हा कुलोत्तमा चेष्टेच्या सुरात म्हणाला, अरे, आता तरी या शिवाचे सोंग सोडून दे आणि जोवर संधी आहे तोपर्यंत तू पळून जा आणि आपला जीव वाचव. कुलोत्तमाचे महानिर्वाण ते खोचक शब्द जयनंदीच्या हृदयात बसले. रागाने डोळे त्याने तांबारले. मनात शिवस्मरण करून तो क्षिप्रारीतीने धावत जाऊन दुसऱ्या एका रथावर चढला. दुसरे धनुष्य हाती घेतले व मोठ्या गर्जना केली. धनुष्यावर एका वेळी 5 बाण चढवले आणि दशनीचा हा घे तुझा मृत्यू असे बोलून पाशुपत मंत्राची योजना करून ते सोडून दिले. सुसू असा कर्णकर्कश आवाज करत अतिशय तीव्र वेगाने ते बाण सुटले. डोळाचे पाते लवते ना लवते तोच दैत्याच्या हृदयात भेद करून आरपार निघून गेले. तेव्हा कुंतलोमा खाली पडला. त्याचे नेत्र विस्फारले आणि बघता बघता त्याचे प्राण देहातून निघून गेले. दैत्यसेना दाही दिशांना पळत सुटली. जयनंदीने संजीवनी मंत्राने आपले मृत सैनिक जिवंत केले आणि विजयवाद्य वाजवीत तो शिवाकडे गेला. तिथे जाऊन युद्धाचा सर्व वृत्तांत सांगून तो हात जोडून उभा राहिला. हे वृत्त हेरांकडून समजताच मल्लधर दुःखाने वेडापिसा झाला. तो धाय मोकलून आक्रोश करत सुटला. तेव्हा मनी पुढे झाला व त्याला सावरण्याचा प्रयत्न करू लागला. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.